नमस्कार, सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये आपलं स्वागत आहे. सरस्वती टेक्सटाईल मार्केट हे शॉप आपलं कल्याण dombivali शीळफाटा रोड, लोढा सिटीच्या बाजूला वर्धमान टावरच्या समोर आहे. आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. आज आपण बघणार आहोत काठपदरचं मराठमोळ्या पद्धतीमध्ये जे सगळ्यात चांगल्यात चांगलं कलेक्शन आणि रिझनेबल प्राईस आणि होलसेल आणि आपला मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे होलसेल प्राईसमध्ये बघायला मिळणार आहे. चला तर आपण आता स्टार्टिंग करूया प्युअर बनारसी सिल्कमध्ये. बनारसी सिल्क म्हणलं की आपल्या मराठमोळ्या पद्धतीमध्ये लग्न कार्य, पार्टी फंक्शनसाठी ही फक्त 840 रुपयाला आहे. बघू शकता तुम्ही, 840 रुपयाला, फक्त 840 रुपयाला बनारसी सिल्कची क्वालिटी बनवले. ब्रायडल क्वालिटी आहे, लग्न कार्य, पार्टी फंक्शन यासाठी यूज करू शकतात. अशा टाईपचे त्याच्यामध्ये कलर डिझाईन येणार आहेत, पॅटर्न येणार आहेत, व्हरायटी बघायला मिळणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला भरपूर असे कलर, भरपूर असे डिझाईन्स, भरपूर अशी व्हरायटी बघायला मिळणार आहे. जर तुम्ही शॉपवरती आला तर तुम्हाला असंख्य अशी भरपूर व्हरायटी इस बनारसी सिल्कमध्ये दाखवली जाणार आहे. तर चला तर आपण दुसरी अजून एक व्हरायटी बघणार आहोत. तुम्हाला गडवाल सिल्कमध्ये, गडवाल सिल्कची क्वालिटी तुम्हाला दाखवणार. बघा, अशा प्रकारे माझ्याकडे गडवाल सिल्कचे पीसेस बनलेले आहेत. गडवाल सिल्क म्हणलं की 885 रुपयाला, फक्त 885 रुपयाला गडवाल सिल्कची क्वालिटी बघायला मिळणार आहे. बघू शकता तुम्ही, हे प्युअर गडवाल सिल्क आहे, रेशम जरीचं थ्रेड बनवलंय. याच्यामध्ये तुम्हाला कलर आणि व्हरायटी फार सुंदर सुंदर या ठिकाणी आपल्याकडे बघायला मिळणार. हे आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे गडवाल सिल्कचं नवीन कलेक्शन काठापदरामध्ये तुम्हाला सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्येच बघायला मिळणार आहे. तर तुम्ही नक्की आवश्यकता एकदा व्हिजिट द्या. शॉपवरती आले तर शॉपिंग नाही झाली तरी चालेल, पण या ठिकाणी तुम्हाला व्हरायटी आणि डिझाईन पॅटर्न बघायला मिळणार आहेत. बघू शकता, सध्या नवीन ट्रेंडी लग्न सराईसाठी आलेलं हे कलेक्शन आहे. तर आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही घरी बसून ऑनलाईन बिझनेस करू शकता किंवा ऑनलाईन शॉपिंग करू शकता. मिनिमम 5000ची ऑनलाईन शॉपिंग करू शकता. आपला CVD पण अवेलेबल आहे. एक पीस घ्यायचं असेल तर आपल्याला वेगळे चार्जेस लागणार आहेत. आणि ऑल ओव्हर maharastra मध्ये, ऑल ओव्हर इतरही राज्यामध्ये आपला माल कुरिअरनी जातो, हर एक ट्रान्सपोर्टमध्ये जातो, सगळीकडे ऑल ओव्हर कानाकोपऱ्यामधून कस्टमर इकडे आपल्यासाठी शॉपिंग करायला येतात. तर चला तर आपण दुसरी एक व्हरायटी बघणार आहोत, नवीन कलेक्शन जे की कोरा सिल्कमध्ये. कोरा सिल्कमध्ये बघू शकता तुम्ही, अशा कोरा सिल्कची माझ्याकडे व्हरायटी बनेल. 910, 910ला माझ्याकडे फक्त कोरा सिल्कच्या साड्या बघायला मिळणार आहेत. बघू शकता, ही कोरा सिल्कची व्हरायटी माझ्याकडे या ठिकाणी आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्येच बघायला मिळणार आहे. बघू शकता तुम्ही, बॅकग्राऊंड बेस कलरचा आहे, पूर्ण गोल्डन बॉर्डर आहे, रेड कलरची कॉन्ट्रास्ट. याच्यामध्ये तुम्ही बघणार तर माझ्याकडे डिझाईन्स आहेत, कलर आहेत, व्हरायटी या आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. तर आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चर आहे. लवकरात लवकर शॉपवरती आले तर तुम्हाला भरपूर अशी व्हरायटी बघायला मिळणार आहे, कलर बघायला मिळणार आहे. त्यासाठी बघा, असं मणिपुरी सिल्कमध्ये पण एक व्हरायटी बनवलेली आहे. मणिपुरी सिल्कमध्ये बघू शकता, मणिपुरी सिल्कची व्हरायटी माझ्याकडे या ठिकाणी आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तर आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करून विचारू शकता. मग असं मणिपुरी व्हरायटीजमध्ये बनवलेले आहे. याच्यामध्ये कलर, डिझाईन्स, पॅटर्न आणि व्हेरायटी या ठिकाणी आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्येच आपल्याला बघायला मिळणार आहे. चला दुसरी एक व्हरायटी दाखवतो तुम्हाला, बिन्नी सिल्क. बिन्नी सिल्क म्हणलं की एकदम सॉफ्ट फॅब्रिक, सॉफ्ट डिझाईन असं बिन्नी सिल्कचा व्हरायटी बनवलेला आहे. 790 रुपयाला, 790 रुपयाला फक्त बिन्नी सिल्क विथ डायमंडचं काम बनवलेलं आहे. 790 रुपयाला बघू शकता तुम्ही बिन्नी सिल्कचा क्वालिटी बनवलेला आहे. बिन्नी सिल्कच्या साड्या फक्त आणि फक्त 790 रुपयाला बिन्नी सिल्कच्या साड्या आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे तुम्हाला. आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे तुम्हाला भरपूर असे कलर, भरपूर असे डिझाईन्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार. हे बघू शकता तुम्ही, हे कलरचा रेंज बनवलेला आहे. इतरही काही व्हरायटी या आपल्या शॉपमध्ये बघायला मिळणार. सर्वच व्हरायटी दाखवणं पॉसिबल नाही, तर शॉपवरती आले तर तुम्हाला भरपूर अशी व्हरायटी दाखवणार. जे मी आता नवीन जे कलेक्शन आलं माझ्याकडे रोजचा रोज रोजचा रोज नवीन स्टॉक येत राहतो, नवीन व्हरायटी बघायला मिळणार, नवीन पॅटर्न बघायला मिळणार. चला तर आता दुसरी एक व्हरायटी बघणार आहे आपण. बघू शकता ही एकदम नवीन क्वालिटीची व्हरायटी बनली उपाडा सिल्कमध्ये. उपाडा सिल्कची sadi म्हणलं की एकदम नवीन कलेक्शन, नवीन पॅटर्नमध्ये बघायला मिळणार आहे. उपाडा सिल्कचा कलेक्शन बघू शकता तुम्ही, फार सुंदर कलर आहे, सुंदर डिझाईन आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर बघायला मिळणार आहे, ते पण आपला सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्येच बघायला मिळणार आहे. बघू शकता हा आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चर असल्यामुळं या ठिकाणी तुम्हाला कलरचा रेंज पण बघू शकता तुम्ही, फार सुंदर कलर तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. 4-4 5-5 6-6 कलरची रेंज आहे. जर कुठलाही तुम्हाला एक कलर एक डिझाईन ह्याच्यामध्ये आवडला असेल तर आपण ऑर्डर करू शकतो, कन्वर्ट करू शकतो. ते आहे तुम्हाला यासाठी म्हणजे हळदीसाठी, लग्नासाठी किंवा भजनी मंडळासाठी किंवा एक कलरचं एक कलर डिझाईन असे हे पण आपल्या शॉपमध्ये तुम्हाला अवेलेबल या ठिकाणी मिळणार आहे. चला तर आता दुसरी एक व्हरायटी दाखवतो तुम्हाला प्युअर शिफॉनमध्ये. प्युअर शिफॉनच्या साड्या म्हणलं की बघू शकता तुम्ही एकदम जॉर्जेट प्युअर शिफॉनच्या साड्या आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत. सुंदर असा कलर कॉम्बिनेशन बघायला बघा, प्युअर शिफॉन, प्युअर शिफॉन एकदम लाईट वेट साड्या येणार, लाईट वेट डिझाईन येणार. याच्यामध्ये तुम्हाला कलरचं क्रिएशन बघायला मिळणार आहे. बघू शकता अशा प्रकारे माझ्याकडे नवीन नवीन कलर, नवीन नवीन डिझाईन, नवीन नवीन कॉन्ट्रास्ट या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करून विचारू शकता. भरपूर नवीन नवीन ॲट ए टाईमला रोजच्या रोज रोजच्या रोज तुम्ही माझ्या शॉपवरती येणार तर नवीन नवीन तुम्हाला कलर बघायला मिळणार आहेत. किंवा ऑनलाईन जर शॉपिंग करायची असेल तर ऑनलाईन शॉपिंग आपल्याला लिंकवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करून विचारू शकता. घरी बसून बिझनेस पण करू शकता. मिनिमम 5000ची ऑर्डर करू शकता. मिनिमम 5000ची ऑर्डर करायचं म्हटलं की तुम्ही एक पीस घेऊ शकता किंवा तुम्हाला 100च्या 10, 1000च्या 5, 200च्या 3, 400 असा मिक्समध्ये तुम्ही मॅक्झिमम 5000ची ऑर्डर करू शकता. आणि आपल्याकडे CVD पण अवेलेबल आहे. एक पीस घ्यायचं असेल तर त्याचा चार्जेस वेगळा आहे. maharastra च्या हर एक कोण्या कोण्यामधून, हर एक इतरही राज्यामधून माझ्याकडे शॉपिंग करायला येतात. आपला शॉप आहे सरस्वती टेक्सटाईल मार्केट, लोढा सिटीच्या बाजूला, कल्याण शिळफाटा रोड, वर्धमान टावरच्या समोर. तर चला अजून एक एक्स्ट्राऑर्डिनरी आपण व्हरायटी बघणार आहोत, जे की आपला कांजीवरम, पैठणी, धर्मावरम, वलकलम अशाही प्रकारच्या आपण साड्या बघणार आहोत. तर तुम्हाला त्या दाखवून देतो बघा. एक हे जे व्हरायटी माझ्याकडे बनवलं आहे ते ऑर्गन्झा सिल्कमध्ये, ऑर्गन्झा सिल्कची साड्या बनवल्या आहेत. बघू शकता जसं की जॉर्जोट सिफॉन झालं तसं हे ऑर्गन्झा सिल्कचं साड्याचं कलेक्शन बनवलेलं आहे. बघू शकता फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन आहे आपल्या या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहेत. कन्वर्ट करून देतो. याच्यामध्ये तुम्हाला जर कुठला कलर, कुठली डिझाईन, एक कलरचे पीसेस हवे असतील तरी पण माझ्याकडे या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये अवेलेबल बघू शकता. अशा भरपूर कलर बनवलेले आहेत, भरपूर डिझाईन आहेत. चला तर दुसरी अजून एक आपण व्हरायटी बघणार आहोत, जे ती आपल्या मराठमोळ्या पद्धतीने पैठणीमध्ये झालं तर अशा टाईपचं पैठणीचं पण कलेक्शन बघणार आहोत. प्रथमतः आपण दाखवू शकतो बघा, कांजीवरमच्या साड्याचं क्रिएशन बघणार आहोत. बघू शकता हे असं कांजीवरमच्या साड्याचं क्रिएशन बघू शकता. हे कांजीवरम साड्याचं क्रिएशन बनवलेलं आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केट स्टेशन आहे. बघा, एकदम चीप रेंज, स्टार्टिंग 995 पासून कांजीवरमचं कलेक्शन बनवलं. 990ची रेंज आहे, 1000ची रेंज आहे, 1500, 2000 अशा भरपूर अशा डायमंडमध्ये पण तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. प्लेनमध्ये पण बघायला मिळणार आहेत, पैठणीमध्ये पण तुम्हाला या ठिकाणी कलेक्शन बघायला मिळणार आहे. चला तर आता एक दुसरी एक व्हरायटी आपल्याला दाखवणार आहेत. सॉफ्ट बिन्नी सिल्कमध्ये 1350 रुपयाला सॉफ्ट बिन्नी सिल्कच्या साड्या आपल्याला बघायला मिळणार आहेत. बघू शकता सॉफ्ट बिन्नी सिल्कची साडी, ते म्हणजे आपला खास मराठमोळ्या पद्धतीमध्ये ओळख असणारी सॉफ्ट बिन्नी सिल्कची साडी आहे. कॉपरचं वर्किंग आहे, झिरोचे डायमंड बनवलेले आहे. बघूया याच्यात कलरचा रेंज बघणार तुम्ही. कलर डिझाईन माझ्याकडे भरपूर असे कलर डिझाईन बघायला भेटतील. बघू शकता तुम्ही कलर डिझाईनचा रेंज. हे बघा, याच्यातलाही कुठल्याही तुम्हाला साडी आवडली तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊन येऊ शकता की शॉपवरती आले तर तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला मिळणार आहे. चला तर आता एक दुसरी एक व्हरायटी दाखवणार आहोत. बघा तुम्हाला उपाडा सिल्क. उपाडा सिल्कमध्ये म्हणलं की तुम्हाला नवीन कलर, नवीन डिझाईन, नवीन कलरच्या साड्या या ठिकाणी बघायला मिळणार. बघू शकता व्हरायटी जर घ्यायची असेल डिझायनर कलेक्शनची साड्या तर ओनली टू फॉर आपल्या सरस्वती टेक्सटाईलमध्ये नक्की एकदा येऊन व्हिजिट द्या. सरस्वती टेक्सटाईल मार्केट आपल्याला 10,000 स्क्वेअर फूटचा शॉप आहे. त्याच्यामध्ये blouse piece, sari, dress material, kurti, leggings, blouse, readymade shawl सर्व प्रकारची व्हरायटी तुम्हाला या आपल्या सरस्वती टेक्सटाईलमध्ये अवेलेबल मिळणार आहे. जसं की लग्नाचा बस्ता बांधतात, बस्त्यासाठी सर्व प्रकारच्या ज्या लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये शालू झाला, बनारस सिल्क, कांजीवरम, पैठणी, नारायणपेठ, नऊवार, सहावार, blouse piece, readymade blouse, kurti, dress material, pant shirt असे जसे असंख्य असे व्हरायटी या शॉपमध्ये आल्या तर तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला या व्हरायटीचे आपण कलर बघणार आहोत. कलर तर तुम्ही बघू शकता. कलरचा रेंज म्हणलं की माझ्याकडे फुली कलरचा रेंज सेट वाईज तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. जे पाहिजे ते कलर पाहिजे ती डिझाईन्स आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. बघू शकता असा कलरचा रेंज बनवलेला आहे, बघू शकता हे कलरचे. चला तर आता दुसरी एक व्हरायटी मी तुम्हाला दाखवणार आहे, ते म्हणजे आपले प्युअर सिल्कच्या साड्या, पेशवाई सिल्कच्या साड्या बघणार आहोत आज आपण व्हिडिओमध्ये. पेशवाई सिल्क म्हणलं की बघू शकता रेशम जरीचं काममध्ये आहे, पेशवाई सिल्कच्या साड्या बनवलेल्या आहेत. हे बघू शकता जरी काठामध्ये पेशवाई सिल्कच्या साड्या बनवलेल्या आहेत. मोगलसराई सिल्कमध्ये साड्याचं क्रिएशन प्युअर सिल्कमध्ये बनवलेलं आहे, बघू शकता. चापा सिल्कमध्ये पण हे साड्याचं प्युअर सिल्कचं साड्याचं कलेक्शन बघू शकता. भरपूर असे तुम्हाला व्हरायटी, भरपूर असे पॅटर्न, भरपूर असे डिझाईन्स आपल्याला या ठिकाणी सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये अवेलेबल मिळणार आहे. पाहिजे तो कलर, पाहिजे ती डिझाईन्स तुम्ही बघू शकता. हे आपल्या कलर कॉम्बिनेशन डिझाईनचं व्हरायटी बघू शकता.
हे फक्त आपल्या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्येच आपल्याला बघायला मिळणार आहे. तर नमस्कार, कुठलीही वस्तू आवडली तर तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करू शकता किंवा घरी बसून ऑनलाईन बिझनेस पण करू शकता. मिनिमम 5000ची ऑर्डर करू शकता. आपला COD पण अवेलेबल आहे. एक पीस घ्यायचं असेल तर त्याचे चार्जेस वेगळे आहेत. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन करा आणि नक्की आपल्या शॉपवरती एकदा व्हिजिट द्या. धन्यवाद.